जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की माझी स्किन जी आहे ती आता छान या मोसमाप्रमाणेच प्रिपेअर झालेली आहे. पण आता गणपती जवळ आलेले आहेत आणि मला माझ्या केसाचं सुद्धा काहीतरी छान करायचं आहे. सो ते ट्रान्सफॉर्मेशनचा हा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे माझ्याबरोबर असेच जोडलेले राहा. नेमकं मी माझ्या केसांबरोबर काय मॅजिक करणार आहे हे तुम्हाला या सगळ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. सो माझ्या या हेअर ट्रान्सफॉर्मेशनमध्ये अगेन जे करणार आहेत, जे कलाकार आहेत ते अनिकेत माझ्याबरोबर आहेत. तर welcome तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
Yes, thank you. Hi Gargi ma'am, कशा आहात?
येस, मस्त.
सो आपण आता तुमच्या हेअरबरोबर काही मेकओव्हर्स करणार आहोत, because regarding आता गणपती सीझन पण आलेला आहे,
सो आपण या व्हिडिओमध्ये एकंदरीतच माझं ट्रान्सफॉर्मेशन बघणार आहोत, हेल्दी टू अगदी एकदम glam look, right? <laughs> So let's go.
Right? आपल्या हेअरमध्ये पुष्कळ असा ब्रेकेज आहे, म्हणजे Hair तुटत आहेत.
Right. Yes
so because तुटण्याचे कारण अगेन्स्ट असे की तुम्ही रेग्युलर क्रिम्पिंग, styling ह्या केल्यामुळे हे हेअर अजून तुटण्याचे चान्सेस होऊ शकतात.
yes yes yes
तर आपण स्पा पण तशाच वेळेने करत आहोत जे आपल्या ब्रेकेज कमी करण्यासाठी किंवा आपले हेअर तुटणं कमी करण्यासाठी हेल्प करतील आपल्याला.
right right.
According आपण तुमच्या हेअरप्रमाणेच प्रोडक्ट वर्क करूया.
चालेल, डन.
ओके, आणि आपण आता आपल्या स्पाला सुरुवात करूया.
येस,
येस, तर आता आपण वॉश घेऊया.
ओके. माझं आता हेड वॉश झालेलं आहे. आता अनिकेत, आपण ह्याच्यानंतर काय स्टेप करणार आहोत?
आपण आता हेअरबरोबर क्रीम ॲप्लिकेशन करणार, जो स्टेप बाय स्टेपमध्ये क्रीम application होणार आणि क्रीम ॲप्लिकेशन नंतर आपलं just gently head massage ते होणार.
Okay okay okay, fine. आता आपण सुरुवात करूया.
येस, नक्कीच.
आता स्टार्ट करूया आपण हेड मसाज.
सो आता आपण यानंतरची स्टेप काय करायची आहे?
आपली ही नेक्स्ट स्टेप असेल की फक्त ओनली प्लेन वॉटर रिन्स करणार आहोत आणि No shampoo, आता only फक्त पाण्याने प्लेन वॉटर रिन्स करतोय.
ओके, आपण no shampoo. Okay
okay,
okay fine. Yes. So basically आता आपलं हेअर वॉश झालं आहे, स्पा झालं आहे आणि ज्या गोष्टीसाठी मी खूप जास्त एक्सायटेड आहे ते म्हणजे हेअरकट.
राईट राईट. तुमच्या फेस फेमिंगला किंवा तुमच्या फेस हेड शेपला छान दिसेल आणि easy to carry, easy to maintain ठेवण्यासाठी वर्क होऊ शकतो.
okay,
आपण त्यावेळेने हेअरकट करूया नक्कीच.
येस. आणि थोडा व्हॉल्यूम माझ्या केसाला दिसेल.
आणि मेनची गोष्ट अशी आहे की आपण नॅचरल व्हॉल्यूम कसा क्रिएट करता येईल, म्हणजे because Daily बेसिसमध्ये तर तुम्ही स्टायलिंग नाही करू शकत आहे किंवा ते मेंटेन नाही ठेवू शकत आहे, तो इझी मेंटेन कसं ठेवू शकतात आपण ह्यावर मोस्ट प्रोबेबली फोकस त्याच्यावर असूया.
okay fine. नाही करू शकत. फोकस करतो. Yes yes, let's go.
okay, आणि आता आपण स्टार्ट करतोय आपला हेअरकट. बेसिकली आता आपला हेअर स्पा झाला आणि आफ्टर वॉश नंतर किंवा आफ्टर रिन्स नंतर नेसेसरी असतं आपलं सिरम, जे सिरम प्ले रोल करतं आपल्या हेअरला प्रोटेक्शन देण्याचं, शाईन क्रिएट करण्याचं. तो बेसिकली आता आपण सिरम अप्लाय करतोय. सिरम अप्लाय करताना कधी पण मिड एंड टू एंड्सच अप्लाय करायचं आहे.
अगेन ते आपण खाली लेंथला लावतो, रूट्सला नाही.
लेंथ मतलब म्हणजे मधल्या लेंथपासून ते एंड्स लेंथपर्यंत लावायचं आहे, ते अगेन्स्ट आपल्याला रूट्सवर लावायचंच नाही आहे.
ओके,
ओके, तो सो आता आपण हेअरकट स्टार्ट करतोय.
सो जसं मी तुम्हाला म्हटलेलं की माझं कम्प्लीट ट्रान्सफॉर्मेशन होणार आहे, तसं माझं ट्रान्सफॉर्मेशन झालं आहे. आणि लुक ॲट दिस, एकदम मस्त मी आता गणपतीसाठी तयार झाली आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशाच प्रकारचे लुक जर तुम्हाला करायचे असतील तर रवी सलॉनला भेट द्यायला अजिबात विसरू नका. मुलुंड आणि ठाण्यामध्ये हे सलॉन आहे आणि अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा छान सर्व्हिसेस घेऊ शकतात. विशेष म्हणजे माझा हा संपूर्ण हेअरकट जो आहे हा कस्टमाइज आहे. सो अशाच प्रकारच्या सर्व्हिसेससाठी नक्की इकडे यायला विसरू नका. आणि बाकी तुम्हाला माझा हा लुक कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा आणि Lokmat Sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.